समर्थ सहकारी बँकेवर आरबीआयने तांत्रिक कारणास्तव निर्बंध घातल्यानं सोलापुरातल्या बँकिंग क्षेत्रात खळबळ उडाली आहे. ग्राहकांनी बँकेत एकच गर्दी केल्यानं गोंधळ उडालाय. नवी पेठेतील मुख्य शाखेत ठेवीदारांनी प्रचंड गर्दी केल्यानं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवली आहे.
सोलापुरातील समर्थ सहकारी बँक लिमिटेडवर रिझर्व्ह बँकेने तांत्रिक कारणांमुळे व्यवहारांवर निर्बंध घातलेत. यामुळे बँकेचे सर्व व्यवहार ठप्प झाले असून ग्राहकांना मोबाईल मेसेजद्वारे याची माहिती देण्यात आली आहे. नवी पेठेतील मुख्य शाखेत ठेवीदारांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. व्यवस्थापक दिलीप अत्रे यांनी लवकरच निर्बंध हटतील असे आश्वासन दिले आहे. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रत्येक शाखेवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ग्राहकांना संयम राखण्याचे आवाहन बँकेने केलं आहे.
सांगा, नाव सांगा.
माझं नाव दीपक अशोक दळवी.
दीपक अशोक दळवे.
दळवी. हां, माझं सेव्हिंग अकाउंट आहे इथं.
काय? हा.
माझे साठ हजार रुपये अडकले.
बर.
हां, मला आमच्या घरात पेशंट आहे, आमच्या वडिलाचा बायपास झालेला आहे.
हा. बर.
मला पैशाची अतोनात गरज आहे.
हा.
हां, मी काल आल्यावर मला कळाले की पैशाचं सगळं वरून थांबवलेलं आहे, कुठले व्यवहार होणार नाहीत म्हणून.
हं. हं.
हां, म्हणून आता मी पैशाच्या सध्याला अडचणीत आहे.
कशामुळे थांबवलेत, काय सांगितलं? सांगण्यात आलं?
काय आरबीआयने निर्बंध आणले म्हणते त्यांच्या.
हं.
हां,
मग आता काय करणार आहात?
आता काय त्यांनी सांगितले की पंधरा आठ दिवसाची मुदत दिली, आठ दिवसाच्या सगळं व्यवस्थित करतो मला.
बरं.
हां,
आणि जर नाही झालं पंधरा आठ दिवसात तर?
मग नाही झालं तर काय करणार आता, इलाज नाही.
घरात वडील ऍडमिट आहेत, पेशंट आहेत, मग अशा वेळेस काय करा?
हां हां मग ते आता त्यांनी सांगितलेत ना, मोजून एक आठ दिवस थांबा मला सगळे.
तुमची काय तयारी आहे मग पुढं काय करण्याची तयारी?
काय तर करावं लागेलच की मग आता पैसे नाही आल्यावर मग काय मार्ग काढावा लागेलच की काहीतरी.
नाही, पण बँकेवरती कारवाई व्हावी या संदर्भात तुम्ही काय?
व्हायला पाहिजे कारवाई, गोरगरिबाचे पैसे मिळाले पाहिजे सगळ्याचे, प्रत्येकाचे पैसे मिळाले पाहिजे. ही लक्ष्मी विष्णू बेकार कामगाराचे घर आहे तिथं, लक्ष्मी विष्णू मध्ये वडील आमचे कामाला होते, सगळ्या लोकांनी जवळ या म्हणून सोयीने आपले केले इथं व्यवहार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बोला.
माझं नाव रोहन जगताप, राहायला इथं खाली दमानगरलाच आहे. कालपासून प्रॉब्लेम आज चालू आहे. ऑनलाईन सेवा पूर्ण बंद आहे, एटीएम बंद आहे. सकाळी इथं पैसे काढायला आलो तर पैसे सुद्धा नाही आहेत. त्यानंतर आता लगेच डायरेक्ट पेपरमध्ये न्यूज आहे, सहा महिने काही करता येत नाही अशी न्यूज आहे. लोकांचे एवढे पैसे आहेत बँकेने, आता यामध्ये एकही कर्मचारी उत्तर द्यायला तयार नाही कोणता की आमचे पैसे माघारी मिळतील. ह्याच्याबद्दल पोलीस चौकीमध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांविरुद्ध आम्ही फिर्याद दाखल केली आहे. कर्मचारी सुद्धा पोलीस चौकीला आहेत. सगळे आम्ही इथून फौजदार चौडीला जातोय एकत्र मिळून.
काय दाखल केले का?
कंप्लेंट दाखल करतोय सगळे मिळून जाऊन तिथं. यांचे कोण चेअरमॅन आहेत तिथे यायला लागलेत, ते दहाव्या ब्रांचला तिथे येतील फौजदार चौडीला.
हम्म. हम्म.
आपण गेले की त्यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल करतोय. एकही जण तयार नाहीये की आमचे पैसे माघारी मिळतील याचे एक एक जण सुद्धा नोंद घ्यायला तयार नाही. लोकांचे हाल बघताय सध्याला कसे काय. बँक मोठी बँक आहे असं काय नाही. केदार जाधव स्वतः या बँकेच्या उद्घाटनासाठी आले होते इथं, त्या सुद्धा त्यांच्या विरुद्ध सुद्धा कायद्याने काय जे आहे ती व्यवस्था करून त्यांच्या विरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल करायला पाहिजे.
हम्म, हम्म.
जर तुम्ही इथं उद्घाटन करताय म्हणजे तुम्ही त्यात सामील आहे. गेले सहा ते गेले तीन महिने झालं कर्मचाऱ्यांना सुद्धा माहिती आहे त्या सगळ्या गोष्टी, तरीही लपवत आहेत कर्मचारी आणि लगेच काय करतायत सांगतायत समोर, काय सुद्धा कुठल्या कर्मचाऱ्याला कस्टमरला कळू देत नाही सध्याच्या कंडिशनला.
तरी सगळ्या सगळ्यांना माझी विनंती हेच आहे, आपण चौकीला जाऊया, तिथं चेअरमॅन होते, सगळ्यांनी फिर्याद दाखल करू द्या आणि चेअरमॅन साहेबांनी सांगू द्या की तुमची रक्कम ही जी आहे ती तुम्हाला मिळेल तोपर्यंत जाणार, त्याशिवाय इथनं आज कोणत्याही कर्मचाऱ्याला जाऊ देणार नाही ते लोक. माझी कमीत कमी पंधरा लाख तीन लोकांवरच्या नावावर एफ डी आहे. तीन लोक आज इथं सध्याला उपस्थित आहेत. वर्ष आयुष्यभराची कमाई जी आहे ती आम्ही यामध्ये घालतोय यांच्या नावावर. आणि हे लोक पेपरमध्ये खुलेआम टाकतात की बातमी, यांचा काय फ्रॉड झाला काय माहित नाही. पूर्ण सोलापूरच्या सगळ्या ब्रँचला हीच परिस्थिती आहे सध्याच्या कंडिशन.
समर्थ बँकेवर काल रिझर्व्ह बँकेने काही आर्थिक निर्बंध घातलेत. काही तांत्रिक बाबीमुळे हे निर्बंध आलेले आहेत. ब- खरं वास्तविक पाहता मार्च नंतर आणि गेल्या दोन महिन्यामध्ये बँकेने लक्षणीय प्रगती केलेली आहे. त्याच्यामध्ये आपलं शेअर कॅपिटल दुप्पट झालेलं आहे. आपली लिक्विडिटी साठ कोटीने वाढलेली आहे. एस एल आर गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये आपण साठ कोटी ॲडिशनल सिक्युरिटी केलेली आहे. सगळ्या आघाड्यांवर आपण प्रगती दाखवलेली आहे. काही तांत्रिक कारणांमुळे आता हे निर्बंध आलेत, पण याचा रिझर्व्ह बँकेवर पाठपुरावा करून आणि आवश्यक ते शेअर कॅपिटल अजून जास्त वाढवून, जसे आपण दुप्पट केले त्याच्यापेक्षा अजून जास्त वाढवून हे निर्बंध ताबडतोब हटवून घेण्याकरता आम्ही अतिशय पाठपुरावा करून प्रयत्नशील आहोत. सभासदांना आमची एक विनंती की आजपर्यंत ते आमच्या का बरोबर राहिले, समर्थ बँकेवर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. कोणत्याही बाकीच्या बाबतीवर विश्वास ठेवू नका. बँक डायरेक्टर्स आम्ही हे पूर्णपणे हे निर्बंध काढून घेऊन बँक पूर्ववत करू एवढं आम्ही आपलं आश्वासन देतो. आमच्यावर विश्वास ठेवा आणि आपला पाठिंबा कायम राहावा.
सर, खातेदारांना गरज असते कधी मेडिकल इमर्जन्सी आहे, दिवाळीचं आहे किंवा इतर आहे, या संदर्भात तुम्ही आर बी आयला काय पाठपुरावा करणार?
आता खातेदारांच्याकरता इमर्जन्सी याच्याकरता आम्ही आता आज ताबडतोब मेल केलेला आहे की मेडिकल इमर्जन्सी किंवा काही आधी अशी दुसरी इमर्जन्सी असेल तर त्याच्याकरता आम्हाला एक खातेदारांना सवलत देऊन विड्रॉलची परवानगी द्यावी. ते आज मेल केलेला आहे, एक दोन दिवसात त्याचं उत्तर येईल.
अ, काही इन्व्हेस्टर वगैरे याच्यामध्ये गुंतवणूक करून काय वेगळ्या पद्धतीने करता येईल असं काय आहे?
आपलं इन्व्हेस्टर बरोबर ॲग्रीमेंट झालेलं आहे ह्याच्यामध्ये, त्या त्या- त्याप्रमाणे ते जवळजवळ अडीचशे ते तीनशे कोटीची इन्व्हेस्टमेंट बँकेत करतायत आणि त्यापैकी सव्वाशे कोटीची इन्व्हेस्टमेंट आलेली आहे. आणि आत्ताच्या परिस्थितीसुद्धा त्यांनी आज पुढची इन्व्हेस्टमेंट करायचं लवकरात लवकर करायचं कबूल केलेलं आहे.
हो, काही ज्यांची करंट अकाउंट आहेत त्यांना पैसे मिळत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
नागरिकां
त्यांना कितीपर्यंतची रक्कम देता येईल, म्हणजे त्यांचं किमान आत्ताचा खर्च तर भागेल असं काय करता येईल?
आता आपण त्यांना असं मिनिमम आपण दहा हजारचे विड्रॉल अलाव करा म्हणून दिलेलं आहे आता करंट अकाउंट सेव्हिंग अकाउंटवर.
अच्छा.
आणि व्यवहाराकरता आपण म्हणजे निर्बंधच उठवण्याची परवानगी मागतो.
सर, साधारण पाच लाखाच्या वर किती ठेवीदार असतील? पाच लाखाच्या वर.
तो आकडा काढलेला आहे, बाहेर आहे, मी तुम्हाला देतो, आत्ता माझ्यासमोर नाही आहे पण आकडा काढलेला आहे.
साधारण समर्थ बँकेच्या किती शाखा आहेत आणि किती आपले खातेदार असतील?
आपण बत्तीस बत्तीस शाखा आहेत आणि आपले एक लाख म्हणजे सर्व अकाउंट धारक आहेत ठेवीदाराच्या ह्याच्यात करंट सेव्हिंग डिपॉझिट असलेले एक लाख ठेवीदार आहेत.